नमस्कार, टेस्टी रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बनवतोय बहुगुणी असा भोपळ्याचा ज्यूस. भोपळ्याचा ज्यूस हा आपल्या शरीरासाठी अत्यंत गुणकारी आहे. तर आपल्याला 2 ग्लास बनवायचे आहे, तर आपण 5 ते 6 मिरे घ्यायचे, 1 टेबलस्पून पुदिना पावडर घ्यायची, तुळशीची पाने घ्यायची आणि चवीनुसार सेंधव मीठ घ्यायचं. तर हा आपला भोपळा धुवून घ्यायचा. भोपळा कापल्यानंतर थोडा खाऊन बघायचा, तो कडू असल्यास घ्यायचा नाही. सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून किसलेला भोपळा घालायचा, पाणी घालायचा आणि बारीक करायचा. एका पातेल्यावर चाळणी ठेवून गाळून घ्यायचा. ते चोथा राहतो, त्यात परत पाणी घालायचं आणि चांगला गाळून घ्यायचा. त्यानंतर दुसऱ्या भांड्यामध्ये डबल लेअरची चाळणी ठेवून त्यामधून हा रस गाळून घ्यायचा. हा रस आपला पिण्यासाठी तयार झालेला आहे. रस मात्र बनवल्याबरोबरच घ्यायचा, कारण त्याचा रंग बदलतो आणि काळा होतो. रस सकाळी उपाशी पोटीच घ्यायचा असतो. मधुमेह तसेच हृदयरोग अशा व्यक्तींसाठी हा अत्यंत गुणकारी आहे. याने आपलं वजनसुद्धा कमी होईल. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.